नमस्कार मंडळी, झी मराठी पुरस्कार सोहळ्याची दरवर्षी चर्चा असते. प्रेक्षक आपल्या आवडत्या मालिकेला पुरस्कार मिळतोय का हे पाहण्यासाठी उत्सुक असतात. यंदाचा झी मराठी पुरस्कार सोहळा 2025 नुकताच पार पडला. यात अभिजित खांडकेकर आणि मृण्मयी देशपांडे यांनी सूत्रसंचालनाची भूमिका स्वीकारली. या पुरस्कार सोहळ्यात लक्ष्मी निवास आणि सावळ्याची जणू सावली या मालिकांना सगळ्यात जास्त पुरस्कार मिळाले. त्यामुळे नेटकरी चांगलेच संतापले. मात्र हे पुरस्कार पाहून नेटकरी संतापले आहेत. एकाने लिहिलं, सर्वोत्कृष्ट मालिका दिलंय कसं काय दिला? TRP किती आहे? सिरियलच्या कलाकारांना आधीच माहीत होतं मिळणार आहे ते. एकाने लिहिलंय, कोठारे व्हिजनची आहे म्हणून दिला का? पण बाकी मालिकांवर अन्याय आहे हा. दुसऱ्याने लिहिलं, तुला जपणार आहे ही मालिका चांगली आहे. सर्वोत्कृष्ट मालिका तुला जपणार आहेला मिळायला पाहिजे होता. आणखीन एकाने लिहिलं, कमळीसारखी नवोदित मालिका, तारिणीसारखी साहसी मालिका केव्हाही चांगल्या. तुला जपणार आहे या मालिकेची थीम चांगली आहे. पण काय करणार, शेवटी दिला तुम्ही अवॉर्ड तुमच्या मनाने. प्रेक्षकांची पसंती तरी पाहायची होती. आणखीन एकाने लिहिलं, किती ते सावली सावली करणार. दुसऱ्याने लिहिलं, असं काही कसं काहीतरी सावल्याची जणू सावली, खूप कमी TRP आहे. सर्वोत्कृष्ट मालिका काहीतरीच, आम्हाला सगळं माहीत आहे. अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केले आहेत.